नमस्कार. श्री गजानन महाराजांच्या दुर्मिळ नोंदी या आपल्या नवीन आणि खास सिरीजच्या पहिल्या भागात तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण महाराजांचे अनेक चमत्कार ऐकले आहेत, पण आज आपण एका अशा दुर्मिळ वस्तूची गोष्ट ऐकणार आहोत जी महाराजांच्या चमत्काराची आजही साक्ष देत आहे. ती वस्तू म्हणजे गजानन महाराजांनी स्वतःच्या हाताने पेटवून दिली चिलीम. आजच्या भागात आपण पाहूया की ती चिलीम कुठे आहे, महाराजांनी ती कोणास दिली आणि त्यामागचा संपूर्ण दुर्मिळ इतिहास काय आहे. चला तर मग सुरुवात करूया. ही गोष्ट अठराशे ऐंशीच्या दशकात अ, गजानन महाराज शेगावमध्ये प्रकट झाल्यानंतर काही काळानंतरची आहे. एकदा महाराज रस्त्याने जात असताना त्यांनी काही लोकांना चिलीम पिताना पाहिले. <clears throat> महाराजांनी त्यांच्याकडून चिलीम घेतली आणि ती पिऊ लागले, पण त्यांच्याकडे चिलीम पेटवण्यासाठी विस्तव नव्हता. महाराजांनी आजूबाजूला पाहिले आणि त्यांना जमिनीवर काही दगड दिसले. त्यांनी कोणतेही विशेष प्रयत्न न करता त्या दगडांपैकी एक दगड चिलिमावर ठेवला आणि क्षणात तो दगड पेटला. विना विस्तव, विना काडीपेटी फक्त एका दगडाने चिलीम पेटली. हा चमत्कार पाहून तिथले लोक स्तब्ध झाले. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. याच चमत्काराशी जोडलेला आहे या चिलिमेचा दुर्मिळ इतिहास. ती चिलीम पेटून महाराजांनी ती तिथे उपस्थित असलेल्या एका भाविक भक्तास भेट म्हणून दिली. या भक्ताचे नाव होते विष्णुपंत गोविंद पाठक. ते आकोट येथील रहिवासी होते आणि महाराजांचे परम भक्त होते. ना महाराजांनी त्यांच्या निस्सीम भक्तीवर प्रसन्न होऊन ती चिलीम आपल्या आशीर्वादासह त्यांना दिली. विष्णुपंत पाठक यांनी महाराजांचा हा अमूल्य प्रसाद स्वीकारला आणि ती चिलीम एका पवित्र वस्तूप्रमाणे आयुष्यभर जपली. ही दुर्मिळ नोंद इथेच थांबत नाही. विष्णुपंत गोविंद पाठक यांच्या निधनानंतर त्यांनी महाराजांनी दिलेली ही चिलीम जपून ठेवण्याची जबाबदारी त्यांच्या वारसांवर सोपवली. ती चिलीम आजही आकोट येथे त्यांचे वंशज श्री नंदकिशोर वडाळकर यांच्या कुटुंबाकडे एका चांदीच्या पेटीत अत्यंत श्रद्धेने जपून ठेवलेली आहे. आजही अनेक भाविक भक्त या चिलिमेचे दर्शन घेण्यासाठी आकोट येथे जातात. याचा अर्थ असा की महाराजांच्या चमत्काराची ही दुर्मिळ साक्ष आजही आपल्याला उपलब्ध आहे. ही केवळ एक चिलीम नसून महाराजांच्या कृपेचे आणि भक्तांवरील प्रेमाचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही होती श्री गजानन महाराजांच्या चिलिमेबद्दलची दुर्मिळ नोंद. किती महान आहे महाराजांची लीला. तुम्हाला हा पहिला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सिरीजच्या पुढील भागात आपण स्वामी समर्थ आणि गजानन महाराज यांच्या भेटीचे गूढ आणि स्वामींनी महाराजांना शेगावला का पाठवले यामागचा दुर्मिळ इतिहास पाहणार आहोत. ती अद्भुत माहिती त्वरित मिळवण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद. जय गजानन.